आज सिडको भागातील क्रांती चौक मेन रोड सिडको नवीन नांदेड या ठिकाणी श्री स्वामी समर्थ दूध भांडारांचं उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. उद्घाटन प्रसंगी श्री समगिरी महाराज यांच्या हस्ते रिबीन कापून दूध भंडार संपन्न झालाय. कार्यक्रमाच्या ठिकाणी गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, मित्रमंडळी व महिला मंडळी उपस्थित होते. सर्वांनी या दूध भंडाराच्या व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या व पुढील वाटचालीसाठी अभिनंदन करण्यात आले. सर्व सिडको भागातील सर्व नागरिकांचे आमच्या दूध भंडाराला सर्वांनी अवश्य भेट द्या. आमचे दुधाचे पदार्थ वापरून पहा, याची खात्री करून आमच्यावर विश्वास ठेवावा. सदैव तुमच्या सेवेत राहील. आमच्याकडे दूध, दही, तूप, लोणी, पनीर, खवा इत्यादी दुधांचे पदार्थ योग्य दरात व दर्जेदार मिळते. तसेच सर्व लग्न कार्यक्रमांचं ऑर्डर घेतले जाते. दूध भांडारच्या व्यवसायासाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या व पुढील वाटचालीसाठी अभिनंदन करण्यात आले. सर्व ज्येष्ठ नागरिकांचे श्री स्वामी समर्थ दूध भंडारचे मालक दीपक रमेश गुंडाळे, साईनाथ गणपती देवडे पाटील यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं आभार मानलंय.
तो या ठिकाणी श्री दूध भंडारच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलो आहेत की यांच्याकडून जाणून घेऊयात की यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे दुधाच्या वस्तू या ठिकाणी उपलब्ध आहेत.
प्रकार
या ठिकाणी या दुधाचे या डेअरीचे या ठिकाणी पाटील उपस्थित आहेत. तुमच्याकडून या आपल्याकडं दूध भांडारामध्ये काय काय अवेलेबल आहे?
नमस्कार सर, मी ज्ञानेश्वर जाधव. मी एक दुग्ध व्यावसायिक आहे आणि डेअरीचे चालक आमचे साईनाथ भाऊ आहेत.
असं समोर समोर
तर या ठिकाणी आम्ही तीन मित्रांनी मिळून डेअरीचा हा संकल्प उभा केला आहे. याच्या पाठीमागचं कारण असं आहे की बनावट दूध, बनावट पनीर, बनावट खवा याच्यावरती कुठेतरी काहीतरी पर्याय निघाला पाहिजे आणि एक दर्जेदार खाद्य लोकांना मिळाला पाहिजे. या अनुषंगाने, या उद्देशाने या डेअरीची उभारणी केली आहे. श्री भगवान समर्थ स्वामी यांच्या नावाने या डेअरीचा आरंभ केलेला आहे आणि याचं मुख्य हेतू एकमेव आहे की खेड्यातील जो गावरान गावरान खाद्यपदार्थ असतो तो शहरातल्या लोकांपर्यंत पोहोचावा, या अनुषंगाने या डेअरीची उभारणी झाली आहे. आमच्याकडे दही, दूध, पनीर, खवा, श्रीखंड असे वेगवेगळे दुग्धजन्य पदार्थ आम्ही निर्मिती करतो आणि आम्ही स्वतः निर्मिती करून स्वतः विक्री करतो आणि आमचा स्वतःचा स्टॉल आम्ही या ठिकाणी उभारलेला आहे. आणि शहरातील या भागातील, या चौकातील सर्व ग्राहकांना मी आवाहनित करतो की आपण आमच्या डेअरीला एक वेळेस भेट देऊन किंवा आमच्या डेअरीचे एक वेळेस प्रोडक्ट खरेदी करून आम्हाला आमच्या दर्जाची आणि आमची योग्यता काय आहे किंवा दर्जा काय आहे हे अनुभवण्यासाठी नक्की एक वेळेस आम्हाला भेट द्यावे अशी आमची विनंती आहे.
चौकामध्ये आपण चालू केलेला आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे दुधापासून बनणारे पदार्थ, दूध, दही, खवा, पनीर असे प्रकारे भेटतील व गावरान तूप बी मिळेल.
तसेच आज ओपनिंग करून आम्ही व्यवसाय चालू केलेला आहे. तरी सर्व मंडळी किंवा
इथे श्री स्वामी समर्थ दूध भांडार यांची ओपनिंग झालेली आहे. आमच्या इथे शुद्ध गावरान तूप, शुद्ध गावरान दूध, दही, पनीर, खवा योग्य दरामध्ये.